तर बघा काय माहिती आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीसचे वेतनकरता अनुदान वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलं आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात येत आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण <coughs> प्राथमिक शिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण, पंचवीस टक्के विद्यार्थी कोट्याकरता शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना, देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखाशीर्षांतर्गत निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचं परिपत्रक शासन निर्णयाचे पालन करणं बंधनकारक असणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.